अहो, का शिकाले हो तुम्ही?
आता झालो.
कुठे गेले होते?
कुठं नाही हो, गावाला गेलो होतो.
किती वेळची मी वाट पाहत होत तुमची.
काय साठी?
जसं काही तुमच्या लक्षातच राहत नाही की कुठे जायचं होतं आपल्याला.
नाही बा, खरंच माझ्या लक्षात नाही बा.
मम्मीच्या इथे जायचं नव्हतं का आपल्याला?
हो, खरंच माझ्या लक्षात राहिलं नाही बरं.
हो ना, बरोबर आहे. हे कसं काय तुमच्या लक्षात राहील? तुम्हाला जर जायचं असलं ते लक्षात राहतं आणि मला जर जायचं म्हटलं कुठं तर काय तर माझ्या अजिबात लक्षातच राहत नाही. वा अरे वा, चांगले तुम्ही.
हो पायल, तसं नाही, माझ्या मागे काम होतं ना, त्या कामाच्या नादात माझ्या लक्षातच राहिलं नाही बरं.
हो ना, तुमच्या मागे तर काम राहतं ना, आणि मी का घरी दिवसभर बसेल राहते? मला तर जसं काही कामच राहत नाही घरी.
नाही व पायल, तुझ्या मागं बी काम राहतं तसं म्हणत नाही मी, पण आज लय महत्वाचं काम होतं, त्याच्यामुळे माझ्या लक्षातच राहिलं नाही खरंच.
अहो, तुमचं हे रोजचं काही ना काही वाहना राहतो फक्त नवीन नवीन कारण सांगायला. मी जर कुठं जायचं म्हणलं ना, नाही माझ्या मागे हे काम होतं ते काम होतं, मला यायला उशीर झाला, हे असंच ना.
नाही व, खरंच काम होतं. हो पायल, होतो एखाद्या वेळेस उशीर, कामाच्या नादात नाही ना माणसाला लक्षात राहत नाही. खरंच लय काम होतं माझ्या मागं आज.
हो का?
हो ना, खरंच काम होतं.
बर ठीक आहे, ते जाऊ द्या आता. पण आज आपल्याला माझ्या मम्मीकडे जायचं होतं ना?
हो ना, जायचं होतं ना.
आणि मग?
हो पायल, आता उशीर झाला, काय बरं की टाइम झाला, आपण आता उद्या जाऊ.
हा, लयच हुशार हो तुम्ही. मी जर म्हंटल जायचं तर उशीर झाला. तुम्ही जाता तेव्हा गावाला तेव्हा नाही होत का तुम्हाला उशीर?
हो पायल, तसं नाही, तू एवढी गरम कोण झाली आज? बस बरं, थोडं शांत होई.
मग कसं आहे व?
हो, मी तुला म्हणलं होतं ना जाऊ म्हणून, पण आज जरा उशीर झाला, उद्या जाऊ ना.
अहो, तुमचं रोजच काही ना काही कारण आहे ते. काल म्हटलं होतं ना तुम्ही, काल जायचं होतं ना आपल्याला, परवा दिवशी म्हणे की त्याची उद्या जाऊ.
हा. हा ना मग.
आज म्हणतात की आज नाही जायचं उद्या जाऊ.
हा, मग थोडंफार काम राहतं.
तुम्हाला जायचं असलं तेव्हा काम राहत नाही का? जेव्हा मला जर जायचं असलं कुठे तर तेव्हा काय तर काम राहतो.
नाही हो, तुझी शपथ, आज मला खरंच काम होतं.
टाका माझी खोटी शपथ घालून मला मारू.
बरं होईल ना मग.
काय म्हणले हो तुम्ही?
काही नाही हो, काही नाही म्हणलं मी.
हो ना, तुम्ही म्हणले ना बरं होईल, मी मेले म्हणजे की तुम्हाला दुसरे भेटेल.
अव आधीच तू देव देव करू करून मला भेटली, अहो आता दुसरी कुठे भेटणार आहे? भेटली तर पाहू मग.
काय म्हणलं हो तुम्ही?
अहो काही नाही, अव दुसरी भेटली तर पाहू म्हणलं.
काय?
मग गाडी म्या मारायला जायले.
किती चांगला नवरा आहे हो बाई माझा.
मग किती चांगला नवरा भेटला तुले, असा नवरा तुला भेटलाच नसता.
तेच तर म्हणते मी, किती चांगला नवरा भेटला मला. सकाळी उठला की पहिला चहा घेतो आणि नंतर ब्रश करतो. इतका तर चांगला नवरा आहे माझा.
किती चांगला नवरा आहे तो हा. अव चहा पिल्याशिवाय आपण कोणतंच काम करत नाही, ब्रश काय करू मग?
आणि असंच करत जा रोज, म्हणजे की तुमच्या तोंडात वास येणार नाही ना.
हो पायल, खरंच तोंड नाही धुतलं ना तर तोंडाचा वास येतो बरं.
समजत नाही का मग तुम्हाला? अगोदर उठल्यानंतर ब्रश करायचा आणि नंतर चहा घ्यायचा.
अव समजतं व, पण काय करा, आपल्या घरात किती मच्छर झाले.
हा झाले ना, पण त्या मच्छराच काय आलं बरं आता मधातच? त्या मच्छरासाठी आहे ऑल आउट.
म्हणजे त्या मच्छरासाठी आता घरातले सगळे आउट करते काय?
अव ऑल आउट हे मच्छर मारण्याच्या औषधीचं नाव आहे.
हो का? अहो मला वाटलं तू घरातले सगळे आउट करते काय.
अहो ते जाऊ द्या ना हो.
म्हणजे घरातले तुला आउटच करायचेच का?
अहो तसं नाही म्हणत ना हो मी, तो विषय जाऊ द्या बरं तुम्ही.
अहो पहिलेच मी दोन विषयात फेल आहे आणि पुन्हा म्हणून राहिली की जाऊ दे तो विषय.
काय करावं माझ्या या नवऱ्याचं, मी म्हणते काय आणि ते ऐकते काय.
म्हणजे मी का बाहेर आहे काय मला दुसरं ऐकू यायले?
अव तसं नाही म्हणत मी.
मग?
पहिला विषय काय चालू होता, ब्रश करायचा ना.
हा.
मग सांगा बरं, तुम्ही उठल्यानंतर ब्रश कोण नाही करत आधी?
तुला सांगितलं ना मी, किती सांगू तुले आपल्या घरात मच्छर आहे म्हणून.
तुम्ही जेव्हा ब्रश करते तेव्हा का ते मच्छर का तुमच्या ब्रशवर जाऊन बसतात काय? त्या मच्छराचा ब्रशचा काय संबंध आहे हो?
मला काही माहित नाही बरं त्याच्या दोघाचा काय संबंध आहे तर. मी नाही त्याच्या दोघाच्या मधात.
अहो मी त्यांचं लफडं नाही म्हणत आहे.
मग काय म्हणून राहिली तू?
तुम्ही ब्रश का करत नाही ते म्हणते मी, आणि मच्छर कुठून आले माझा?
अव तुला काय सांगू, याचे दोन तीन कारण आहे.
मला नाही सांगणार तर कोणाला सांगणार हो तुम्ही? सांगा मला पटकन की या मच्छराचे कोणते कोणते कारण आहेत.
जर ब्रशना जर दात घासले ना तर जो ब्रश आहे तो घासतो आणि तो ब्रश घासल्यानंतर आपल्या पुन्हा डबल नवा ब्रश घ्यावा लागतो.
मग चांगलं आहे ना, तुमचे दात स्वच्छ निघतील, तुमच्या तोंडाचा वास येणार नाही. जाऊ द्या, तो ब्रश घासला तर घासू द्या, आपण दुसरा आणू.
ते ब्रशचं जाऊ दे तिकडं, आपण ब्रश नवा आणू, पण त्या ब्रशना जर आपण दात घासले चांगले ते स्वच्छ नाही तोंडाचा वास येणार नाही हो. मग
चांगलं नाही का हो मग?
चांगलं नाही ना हो ते.
कस काय व, काहून नाही चांगलं?
अव तुला काय सांगू, जर तोंडाचा वास आला ना तर मच्छर पण जवळ येत नाही आणि झोप पण एक नंबर लागते.
बाई बरं झालं तुम्ही सांगितलं, आता मी ना उद्यापासून असंच करत जाईल, ब्रशच नाही करणार.
तसंच करतो आता, कारण माहिती का महिन्याचा जो ब्रश आणतो ना आपण त्याचा बी खर्च वाचन आणि कोलगेटचा पण खर्च वाचन.
अव किती विचार करतात ना तुम्ही पुढचा.
अव पुढचा नाही करतो हो मी, मागचाच करतो बाई.
कवा नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला?
काही नाही हो, मी माहिती का पाचवीत ब्रश घेतला होता, तर आता कुठं मी काल एक नवीन ब्रश घेतला. काय बरं मी किती वर्ष ब्रश वापरला.
खरंच व, किती वर्ष वापरला ना तुम्ही?
मग
मी तर आतापर्यंत किती वापरले ब्रश व.
काय व पायल? हो माझा ब्रश अजून पण नवाची
तुम्ही वापरलं नाही का हो?
वापरला व. जेव्हा ब्रश करायचा ना तेव्हा माहिती का मी ब्रशला लावत नव्हतो कोलगेट, ह्या बॉटल लावत होतो आणि ब्रश खिशात ठेवत होतो आणि यांना घासत होतो.
म्हणून तर म्हटलं की तुमचं बोट एवढं कसं काय घासलं.
हवं खरंच माझ्या लक्षातच नव्हतं.
चांगलं आहे, असेच दात घासत जा, म्हणजे तुम्ही अजिबात बिमार पडणार नाही. जर असेच दात घासले ना तर तुम्ही तर लवकर बिमार पडसाल.
कस काय बर?
अव जर चांगला ब्रश नाही केला ना तर ते आपल्या तोंडाचा वास येतो, आणि आपल्या तोंडाचा वास आल्यानंतर आपल्या ती सगळी तोंडाची घाण राहते, ती सगळी आपल्या पोटामध्ये जाते आणि पोटामध्ये गेल्यानंतर जंतू तयार होतात आणि जंतू झाल्यानंतर आपल्या तोंडाचा आजार पण होऊ शकतो.
हम्म हम्म
असे अनेक आजार होतात.
हो का? हो का? बरं जाऊ दे बाई, आता आता उद्यापासून मी खरंच चांगले स्वच्छ दात घासवते.
अहो खरंच दररोज स्वच्छ दात घासत जा, म्हणजे की कोणताच आजार होणार नाही.
पायल, खरंच मी आता सकाळ संध्याकाळ दोन टाइम दात घासत जाईल.
हाव का?
हो.
चला मग आता माझ्या मम्मीच्या घरी.
म्हणजे एवढ्या रात्रीच नाही तिक्का जो मला आता किती टाइम झाला पाय बरं. झोप लवकर, व भूती येतील, झोप.
सकाळी उठल्यानंतर नेतेच मी तुम्हाला माझ्या मम्मीच्या घरी.
कशाला व दात घासाले व लईन गेली का मी? खरंच खरं म्हणलं तू दात घासायला नेते तू मला?
नाही व.
मग मला तसंच वाटलं की तू आहेस तिथे, तू मला दात घासायला नेते काय का?
नाही व, तसं नाही म्हणत मी.
मग कसं म्हणते हो तू?
बरं जाऊ द्या बरं, आता झोपायला की लवकर, आता सकाळी जाऊ आपण माझ्या माहेराला.
जाऊ सकाळी, झोपतो मी आता, लय दमेल आज काम करू करू.